अय अरे पडल ना तो.
मला पाणीपुरी खायची.
पाणीपुरी खायची घरामध्ये ना मस्त पैकी.
हा.
मम्मीला सांग काहीतरी करायला. पाणी
नाही, मला खायची.
अरे मम्मीला सांग काहीतरी करायला. पाणीपुरी काय
नाही, गावात जायचं, पाणीपुरी खायची.
खायचीच?
हा.
मम्मीला सांग मग.
चावी आणू का?
कशाची?
खाची.
थारमध्ये जायचं गावात?
हा हा.
थांब, पहिले मम्मीला विचार.
मम्मी, आम्हाला पाणीपुरी खायची.
काय रे?
पाणीपुरी खायचं.
पाणीपुरी खायला आत्ता?
हा. हा.
अरे संध्याकाळी गेलो असतो ना पाणीपुरी खायला पळायला.
आता जायचंय.
आत्ता जायचं?
हा.
चल.
बरं चला, आता मला स्वयंपाक करायचा, कंटाळा आलाय.
चला.
मग चल मग कर गॅस बंद. घे ती आपल्या गाडीत चावी घे, चाल थारची.
मामा चला.
जाय पटकन आहे ना, थोडं पुसून काढा.
चलो. मामा येवा. चला चलो.
हा चलो.
चलो.
लॉक उघड गाडीचं आणि फाडक्यान थोडी पुस्तवर आलो मी.
चला.
अरे लॉक तर कर ना व्यवस्थित, नुसती कडी लावली तू.
केलं लॉक, लॉक केलं.
हा हे झाडाला पाणी टाकलं का तो?
हा टाकलं सकाळी.
सकाळी टाकले आणि ते तर पार कोरडे झाले पाहिजे त्या कुंड्या.
हा. मग आता उन्हाळा आहे, उन्हाळा आहे.
हा चल आता ही साय ही सायकल बाजूला लाव वर ही त्याची. आ काय भूत?
गाडी भूत आहे. हा
खरंच का काय?
काही बोला काय त्यांच्याकडं माग लागत आहे.
हा.
काही पण नको खोटं बोल बर का माऊली.
काही बोला ते येड्या
कुठे दाखव भूत कुठे?
त्या गाडीमध्ये पाहा ना.
कुठे?
गाडी खोलून पाहा ना आधी तुम्ही.
बर थांब, पाय ग पाय काय नेमके पुढं.
पळू नका बरं का.
इथंच थांब.
गाडीचं लवकर उघडू का?
हा उघड ना.
उघडलं.
काय ग भूत आहे? हा
भूती देवा.
म्हणलं होतं.
सीटवर.